आता मजा येईल इव्हेंटला. भेंडी मगाशी उतराय बी येत नाही.
अगदी मजा आएगा ना भिडू.
वरून पालून वरून जावडं पालोड. कुठून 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 कुठून? College college college.
I made the top three just now.
I made the top three just now.
अगं बोल, अगं बोल.
सरपंच कुठे गेला रे सरपंच?
ए
I made the top three just now.
I made the top three just now.
Sarpanch येत आहे का नाही? रिस्टार्ट करा, रिस्टार्ट करा. काय विषयावर आहे तुमचा?
डबल गेमचा आवाज येतोय.
अरे थांब ना. अरे अरे भाई, चालू से पहले खत्म हो रहा है क्या है? Finisher is live. आता मला आली आहे एनर्जी. कुठं उतराल तिकडे नेऊन नुसती तोडफोड.
कुठली? काय मारलंयस असं?
आता एनर्जी एनर्जी एनर्जीच बुस्टर पिले बुस्टर.
फुलचंद बिलचंद टाकलंस काय? खरं वालं.
नक्की बघ, दुसरंच पेलास काय?
हा खरा वाला.
बुस्टर पिऊन ए पनवेलकर आलाय, पनवेलकर. आयुष्य
पनवेल हे भाय ए.
पनवेल मध्ये कुठं? पनवेल मध्ये कुठं?
पनवेल.
पनवेलकर कुठं रे पनवेल मध्ये?
हे भावा, पनवेल मध्ये कुठं? अरे कुठं आहे सांग.
आम्ही आलो भेटायला.
ते मी अर्नाल लय आवाजावर तर बोल रे.
अरे फॅमिली बाय फिनिशर फिनिशर.
डायरेक्ट शिव्या शिव्या. पनवेलकर धिंगाणा चालू केला पनवेलकर.
पनवेलकर ऐकत नाहीत, जोंड आहेत लई.
इथं घेतोय.
लोकेशन मार्क किए ब्रो.
घ्या मेन घ्या, मेन घ्या, लय वरती आहेत, लय वरती आहेत. Main main main.
Main घेऊन मार ना मग मेनला उतरणार आहे.
अहो अरे मेन मध्ये गेले ना गन गावली मला, गन गावली.
माझ्या गोळ्या कोण घेऊन गेलं? एक किल चोरला माझा तो माहित आहे.
फिनिशर मेला, फिनिशर धरला पनवेल करा आईच्या गावात.
चल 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 चल. ओके.
फिनिशर.
कुठलंस?
हो लुसीबाई, तुम्ही घाई नसते ना की बरोबर आपण घेतले असते.
इथे
भाई आत्ताची इव्हेंट रेंडर झाला, आत्ता रेंडर झाला आत्ता भाई जस्ट.
इको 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 मासा मार, मासा मारी गेल्या.
काय?
अहो, हे कसं वाचलं?
फिनिशरला वर रिवाईव्ह चालू आहे वाटतं.
हे फिनिशरला मार.
हो, थांबा थांबा थांबा.
नॉक टाकले मार.
अहो काय सीन, बरं आत पडलो मी.
जावर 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 जा, मी हिल करतो.
शी बाय, हे लुसीबाई वाचलं की मी मेलो.
माझ्याकडे नाही वेस्ट.
हा खाली कुठं गेलेस?
एनर्जी लईच झाली हो, त्यामुळे ते लईच पुढे पळालंय.
फिनिशर कुठं आहे पण?
फिनिशर मेला ना, ते आहे अजून. मला नाव नसलेल्या कार्यकर्त्याला मारलंय. अहो कुठं
वरती डॅमेज आहे, वरती डॅमेज आहे तो. समोरून मारला राव तुमच्या.
अहो कुठलं मारलं तुम्हाला? मला ते अँगलच नाही भेटत.
समोर खाली येऊन उतरून मारलं त्यानं.
नाही मग मला मारला असतं, मी तुमच्या शेजारीच आहे.
अहो पायरी येऊन खाली कसा कवर मध्ये कसा मारेल तो? खाली आला ते येऊन मारलं त्यानं.
वरनं मारलं
नाही हो, पायरीत खाली पाक शेवटपर्यंत आहे.
वरनं मारलं बुवा.
नाही नाही काय मला आता दिसत नाही, मला मला पण कवर मध्ये आहे तर माझे पैसे पण बघा तुम्ही.
काय माहिती.
घरा कोण आहे का इथे? जाऊ का त्या इव्हेंट वर? जसं इकडचा इव्हेंट जाऊ काय?
जावा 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 जावा.
थांब थांब, बोला का, थांब ना.
मी ओपन करतोय, लवकर या.
अरे हा, करा करा करा, उतरतो खाली.
हा आहे, जमिनीवर आहे.
ए खाली उतर रे मैऱ्या, खाली उतर.
द्या लवकर कॉल.
अरे अरे,
आईला
बस बस.
आला तो, उगाच गेलो मी त्याच्यावर. कार्ड पडले तिथे. आव चारीच्या चारी तिथं. जावा जावा जावा, एकटंच आहे ते.
तुम्ही ओपन,
मी ओपन केलंय.
तुम्हीच ओपन केलंय.
हो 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 हो.
जातो.
तो इव्हेंट दुसरीकडे आहे पण.
अरे तिथं कोण नाही ना पण. माझा अकाउंटनी खेळा भाऊ, 450 पॉइंट लागत आहेत भाऊ, प्लीज भाऊ. ए कुशल भावा, लगा तुझ्या अकाउंटनी खेळून मी काय करू?
<laughs> मैऱ्या पाय मार की रे मैऱ्या.
काय करू, जाऊ का मी तिकडं?
बंदे रेंडर बंद्यात बंद्यात बंद्यात.
किती जण आहेत तिथं?
बाजू पता नाही. मैऱ्या वरती मार, वरती गाडी आहे बघ.
चॅट वाले मित्रांनो, लॅपटॉप मध्ये कॅरेक्टर कसं डाउनलोड करायचं, युट्यूबला सर्च करा बाबा, सगळं भेटून जातंय.
अरे मार मैऱ्या, अरे मैऱ्या मार. अरे मैऱ्या ऑफलाईन आहे वाटतं.
काय भेटत नाही असं नाही भाई. सेफ राहा बरं का
अहो हे मैऱ्या काय बोलू ना पण काहीच नाही, शांत झाले.
यार. कार्ड घ्यायला पाहिजे होतं मी, घाण केली मी.
मैऱ्या माईक ऑन कर. अरे काय तुला काय.
किती सांगू मी सांगू जगाला असं आनंदी आनंद.
थांबा थांबा थांबा
प्लीज ना बाबा. अरे नाही बाबा, नाही खेळू शकत. माझं कोण खेळणार?
मैऱ्या इथं बंद आहे. पळाला. मैऱ्या इथं बंद आहे माझ्या इथे.
मयूरच्या इथं पण बंद आहे.
ये इथे.
हो, कार्डवाली गँग होती. कार्डवाल्या गँगच्या मागे लागलो होतो मध्येच.
कोण मारतोय?
चौघ निघाली ती भेंडी ती. जाऊ दे, तुमच्या इकडे द्यायला लागल्यात कुठं तरी ते. पत्रवाली गँग होती. पत्रा पत्रा बोलते. काय वाटतंय ते चार मधले एखादं कार्ड भेटेल का मला?
नाही नाही, कार्ड उचलले सगळे बघितले मी.
मी माझ्या इथं मी मेलो तिकडे निघालोय. हो
ए चाला.
ए सेफ आहे ना तुम्ही? नाही निघून जा,
नाही गाडी आली एक, गेले ते पळालं, गाडी घेऊन पळालं.
निघून जा.
मासा मार मैरे एक.
अरे भाई इथं झोपला, इथं झोपला, इथं झोपलाय आलो कोर मध्ये.
Marked a location. Marked a location.
इथं झोपलाय बघ, येईल समोरून पण.
Marked a location. Location.
बरं जा त्यांना कवर
नीट करतोय, नीट करतोय तो.
कवर कर त्यांना.
मयूर पाठीमाग नाही, पाठीमाग नाही.
अरे निघून जा मैऱ्या, निघून जा, निघून जा, एकाने निघून.
मैरे पळायला लागणार, पळायला लागणार.
नको नको नको, निघून जा.
त्याला मार, त्याला मार, त्याला मार मयूर.
दोघच आहेत ना, मारा. सोड सोड, दोघच आहेत, दोघच आहेत, दोघच आहेत.
एकाने एकानं मासा मारा की.
घ्या फाईट घ्या.
नीट.
वा, निघा रे एका ना मग. तू नॉक नाही का तो?
अरे
निघ मायरा, निघ.
गाडी लेफ्टला इथं कुठे तर गाडी आहे बघ लेफ्ट.
आले दोघे तिघे आले.
दोघच आहेत ते. अरे बॉट आहे ह्यो. इथंच रिकॉल दे मायरा.
वरती गेले.
पत्रवाली गँग इथंच आहे. इच्छी जे ह्यांच्या पत्र टाका इथंच आले तिने.
या डोंगरावर तिकडं.
आला खाली.
खाली नाही, वरतीच मारला त्याने.
असंच मारलं होतं जीपी भाऊना पण खाली नव्हता आला तो.
Don't give up. Your teammates can still recall you.
इकडे इकडे जॉर्जपूल मार, राईट राईट मार.
तेल भरला जाना, तेल भरला जाना.
नको नको जॉर्जपूल.
आता तिकडचेच चालेल. एक मिनिट.
आवाजाचा विषय व्हायला लागला.
अंड पेलं काय आता फोडून ते अंड्यासारखं आहे ते.
केरॉक्स बाय दा हाय दादा, मी केदार. असा आहेस तू? असा आहेस? असा आहे का? मस्त आहे, मस्त आहे बाबा. तू असा आहेस. राईट मार माहिती कशाला तिकडे जातोय? पॉइंट हाताने मारतोय का पायानं मारतोय?
माझं ग्राफिक सेटिंग इम्युलेटरचं सारखं चेंज होतं, मला प्रॉब्लेम देते.
कसं काय ऐसा कैसा व्हायला
इथं काय माहित, मला सारखी झाड आणि तिकडे दिसत नाही मला.
जिंदगी.
गाडी ठोकली की नाही मग दिसते की तिथं बाद झाड.
अरे मायरा काय चाललंय? राईट मार, राईट मार. त्यालाच मारायचं होता मी. एमजी बिमजी आहे. रिकॉल दे निघून, रिकॉल दे, रिकॉल दे, पाठदिशी रिकॉल दे. पलीकडच्या बाजूला गाडी लाव, पलीकडच्या बाजूला गाडी लाव. नको, निघ निघ, सोड सोड.
हम्म.
राईट मार, राईट मार, राईट मार, राईट मार.
बँडेज वगैरे मार ना.
जा लेफ्ट जा, सरकी जा. अरे झरकी जा.
झरकेला जाऊन कुठे?
निवांत बस जा. नंतर करतो. जिकडं जाल तिकडं प्लेयरच असणार आहेत. लाईव्ह कधी आला? आत्ता झालोय. त्या कार्यकर्त्याला उठव.
तिथं कोण येत नाही का हो? एवढ्या लांब?
एकदा एकदा येते की फिनिशरला फिनिश केला पनवेल घराला.
House of the dragon.
पुढे हट हट हट.
Dracarys.
मरशील माहिती काहीतरी विषय करून. जय भाऊ, सॉरी ब्रो, टीम फुल आहे भाऊ. मला तुझ्या टीम मध्ये एक मॅच खेळायची आहे प्लीज. जय भाऊ, फक्त जागा नाही रे बाबा. निवांत झोन सोबत
लूट जरा वाटलं.
कार्यकर्ते.
अं,
फिर तुम आओ ना आशिका शिका
50चा मॅग लावलेली गण कुठली? हा बाय काय.
आग आग आग. माझ्याकडे लय स्किन असतात बरं का जयेश भाऊ.
हम्म. व्हरायटी.
उझीची,
साड्यांमध्ये पण एवढ्या व्हरायटी नसतील लोकांना, एवढ्या व्हरायटी.
आरएसएमची, हॉकची. तुझा फोन कोणता आहे? माझा फोन आयफोन आहे.
याच पॅटर्न मध्ये दुसऱ्या कलरचे आहे का?
आईच्या गावात.
ऍडव्हान्स वाला होतं भाऊ.
मेरे नसीब में तू है के नहीं.
एक एक
काय तो आवाज,
तू क्या ना
पण
काय ते गाणं.
जाने दिल बेईमाने.
हा,
अरे ऑमला बोललोय मी, ऑमला. ऑम साठी गाणं.
दर्द आहे, दर्द आहे, दर्द आहे. ओम साठीच म्हणतोय की आम्ही. ओम ओम ओम.
ओम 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 ओम.
आम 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 आम.
ओम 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 ओम.
ओम साठीच म्हणतोय की आम्ही. ए जा बाबा, ए 2 मिनिट राहिले, जा. काय उलट झालं, काय झालं म्हणजे कार्यक्रम लागेल आमचा. कोणता आयफोन? 15च आहे.
12चा आहे.
15चा आयफोन आहे. 12चा नाही, 15चा आहे.
बॉट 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 माग बॉट.
अरे बॉट आला, राहून दे आता, बॉट सोड.
ते मग काय इकडे कशाला फिरवता? बॉट जाऊ दे, आधी बोट लावते तो.
काय हरकत राहू दे. ती गाडी घे बाबा, ही गाडी पळस तर कुठं तरी 4 तास पाहिजेत.
नाही असू दे, ते तेल संपलं असतं कुठेतरी मध्येच.
नाही, ही गाडी होती म्हणून वाचला, नाही तर पडला असता ते. हो यार, ही गाडी मला चालवायला यायला पाहिजे होती भाई, लय धुतली असते आपण. मी गाडी चालवून तुम्ही तिघांनी हाणली असती का नाही?
खालनं पाय पण उघडा येईल. पायाच्या नक्कार गोळ्या बसल्या तर लागतील की मला वाटतं.
काय नाही, आपलं कार्यकर्ता काय कामाचं नाही, नुसतं बसायच्या कामाचं आहे.
I'm recalling a teammate. I'm recalling a teammate. Thanks. Thanks.
तर द्या हो. प्रत्येकाच्या लाईफ मध्ये डाऊनफॉल असतो.
अरे डाऊन फॉल नाही हो, फॉलच आहे सगळं.
एवढा
नाईट फॉल व्हायला आहे तुमचं. <laughs> डाऊन गेला बघ आता डाऊन फॉल. कसला फॉल काय काय बसलेला असायचं.
कार्यकर्त्याने सगळं लुटलंय इकडचं.
लुटलं ना, चाटली जमीन पार सगळी.
चाटलंय सगळे, सगळ्या अपार्टमेंट चाटल्यात आहे.
अहो जीपी भाव द्या की एखादा बॉट गरीबाला.
आता ह्या कोण नाही की राव.
तुम्ही कुठे? अहो कुठे AWM तुम्ही कुठे?
तुम्ही केलं तर घेतले.
अश्विनीच दरवा, अश्विनीच काय, अश्विनी दरवाटकर.
अश्विनी ये नाम, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग.
नमस्कार नमस्कार अश्विनीचे स्वागत आहे. चुकला असेल नाव घ्यायला तर I am really sorry. वा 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 वा.
कशी ही जिंदगीत आणि बाणी ग.
ए ना प्रिय.
M24.
Supplies है, चाहिए क्या?
आल्या जमा.
सप्लाईज है, चाहिए क्या?
चाहिए क्या?
छी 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 काय बोलती?
चाहिए क्या? चाहिए.
कुर्ला लँग्वेज छी क्या तेरे को बता. छी गया.
इग्लू लगेच इग्लू गेलाच.
अरे जे.
<laughs> काय होतंय इगल्या?
काय म्हणताय?
काय होतंय काय तुला?
काय शे?
तुझा इच्छा काय? काय होतंय काय? खुदकन हसतोयस मध्येच.
हसलंच पाहिजे, हसायला पाहिजे, हसत राहिलं पाहिजे.
आपण खुदकन का? वाय वाय
सिस्टम हँग है, सिस्टम हँग.
का? हा, कशानं कोणी केलाय सिस्टम? कुठला व्हायरस लागलाय?
हँग. व्हायरस.
मालवेअर आहे काय? मालवेअर?
आईच्या गावात.
अरे स्पायवेअर आहे.
नाही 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 नाही, असला व्हायरस नाही लागत मला.
मग काय लागतंय? हॉर्सवेअर.
हा.
<laughs>
गाড়িতে বসো,
चला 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 चला.
इथं लेवल 3 बॅग आहे.
গাড়িতে বসো। सप्लाईज है, चाहिए क्या?
हो, मला घ्या, मला घ्या, मला घ्या, मला घ्या, घ्या घ्या घ्या.
सप्लाईज है, चाहिए क्या?
Q90 Q Q Q Q Q.
मैरा काहीतरी पियायला दे ना बाबा. तिथे शॉप आहे ना, कॉईन्स घेतलास ना काहीतरी मी का.
कुठला दरवाजा बाबा?
ए बाबा, दरवाजा दरवाजा जाऊ नको इथे. लय वाईट चालू आहे.
कुठल्या दरवाजात निघतोयस? लावशील का आम्हाला कुठं तरी?
ते कुणाची गाडी पलटी झाली इथे?
फ्युअल नाही माहिती.
भरतो फ्युल मी या गाडीत.
बरोबर, माझ्याकडे पण नाही. रात्री लाईव्ह किती वाजता येणार? रात्री 7 वाजतात, 7 किंवा हीच कंटिन्यू करू.
आता डायरेक्ट 10 वाजता बंद होईल स्ट्रीम. लाईव्ह आता काय?
नो इश्यू.
का?
मयूर बाळा लवकर चला. कशा लागलाय?
काय नाही होत. एक दिवस.
एवढ्या शिव्यान काय होतं बाबा? अरे काय भिकाऱ्या का तू उचलून पडला रे.
लुटलं का काय?
काहीतरी शिवाय खायची असतात नाही.
चेष्टा गेली.
हे शिक्षक द्या ना M24 ला.
स्कोप दे एखादा, परत भेटलाय मला.
अरे शिक्षक द्या ना कोणीतरी भाई M24 साठी. ट्रिक्स टाकला होता.
माझ्याकडे दुसरं मला मग 3x द्या, 3x द्या, मी तुम्हाला देतो 6x.
Tricks मी टाकला होता की थांबा, थ्री दे, थ्री दे.
जेवला का? येस कॅरॉक्स भाऊ, तुम्ही जेवला कॅरॉक्स? अरे चला,
Awesome. Awesome.
हो गाडी घ्या, गाडी घ्या, हो गाडी घ्या.
फोटोच येत नाही इथं काढाय. पाहुणे जेवला काय? किल करायचेत राव. 10 किल बघितलेला जमाना झाला. Lag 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 lag.
Mic बंद करतो काय? गाडीत उतरला आठवण करा ऑन करायचा.
बांधीन मशीन गेली जवळून आईच्या गावात. स्ल्यूट लागला. थांबा, थांबा, वर गन शॉट आले. जाऊ का पुढं?
मी मारणार, माझ्याकडे एनर्जी. कोणाला टॅप टॅप मारायला ती?
वैच तर समज नाही आलेला बघू.
चला चला चला.
कुठं आहे तिथे? चला या, गाडी घेऊन या, गाडी घेऊन या. निघा निघा निघा. सॉरी,
अरे
हो गाडी
नेपाळी.
झाडच दिसेना.
ऑफ करते, 2 दिवस झाले.
काय जेपी भाऊ दिसत ना तुम्हाला?
अरे झाड नाही दिसत आहे मला.
काय जेपी भाऊ?
झाड नाही. हा, ते ग्लिच होतोय रे मला, झाड आणि दगड दिसत नाही.
ओपन ओपन पळालाय.
हे ओपन मध्ये होता तो.
गेला तर चालायला गेला गॅरेज.
त्याचा धुवून काटायला. इव्हेंट मध्ये, इव्हेंट मध्ये
चालत्या गाडीमध्ये डोकावून पाहणे चुकीचं आहे.
प्लेअर असतील इथं.
डोकावू नका. घ्या ना बघ, जवळून घ्या ना लेफ्टून. कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
कोण नाही.
घ्या हात, हात घ्या, हात घ्या, हात घ्या. टाका लेफ्टला. जाऊ दे पुढून मध्ये कव्हरला लावा ना गाडी.
या माळात किती बॉट मारलेत मागच्या सीझन. चिकन होणार का दादा? ट्राय करू बाबा. केल्याने होत आहे, आधी केले ते
Marked a
तिकडे वरती गाडी
पाहिजे.
location.
लागली.
Marked a location.
केल्याने खूप काही काय होऊ शकतं. केलं पाहिजे. सिंपल सिंपल सांगावं म्हणजे समजतं त्यांना.
काय झालं म्हणलं?
हा.
इथं धिंगाणा झाला.
Marked a location.
रिच आहे का झोनमध्ये?
Marked a location. Marked a location. Marked a location. Marked a location. Marked a location.
पंप का रे करतात?
Marked a
clear.
Left न आला उडून.
location.
गाडी नाही.
Marked a location.
Location मार्क किए ब्रो, लोकेशन मार्क किए ब्रो.
इथं उडून आलेत का रे? अरे दुसरी बाबा.
गाडी.
Help!
मला या हात लावायला या, वाचेल वाचेल, लवकर या, लवकर या, लवकर या.